आपण आहोत वढू बुद्रुक या गावामध्ये. छत्रपती संभाजी महाराजांची पावनभूमी आहे. आपल्यासोबत प्रफुल्ल काळूराम शिवले दादा आहेत. ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत जिल्हा परिषदचे उमेदवार आहेत. तर आपण पाहतोय या ठिकाणी शोकसभा आयोजित केली होती. पूर्ण दिवसभरामध्ये आपण पाहतोय पूर्ण केंदूर पाबळ गटामध्ये शोकसभा प्रत्येक गावामध्ये आयोजित केल्या होत्या दादांना श्रद्धांजली देण्यासाठी. नमस्कार, न्यूज मेकरमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता दादानंतर सुमित्राताई उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतात, ज्या महाराष्ट्राच्या पहिल्या उपमुख्यमंत्री राहतील. दादानंतर विचारांची देवाणघेवाण आणि वारसा पुढे घेऊन जाण्यासाठी तुमची काय पहिली प्रतिक्रिया असेल ताईंनो?
अजितदादांनी पहिल्यापासूनच महिलांचा सन्मान केलेला आहे. याच्या आधी लाडकी बहीण योजना असो, महिलांना पाठबळ असो, हे पहिल्यापासून दादांनी दिलेलं आहे. आता सुनेत्राताईंच्या माध्यमातून आज महाराष्ट्राच्या पहिल्या उपमुख्यमंत्री होतात. हे महिलांचा सन्मान, कार्यकर्त्यांना ताकद आणि जी दादांची उणीव आहे ती उणीव भरून काढायचं काम आता सुनेत्राताई करतील, अशी आमच्या सर्व राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना अपेक्षा आहे.
ओके, नक्कीच. एकंदरीत आपण सर्व गावातील शोकसभा आयोजित करून या ठिकाणी दादांना मोठ्या सन्मानात या ठिकाणी आपण पाहतोय की श्रद्धांजली अर्पण केलेली आहे. गावातील उत्स्फूर्त प्रतिसाद असा मिळालेला आहे. तर एकंदरीत काय सांगाल याबद्दल?
आम्ही आता केंदूर पाबळ गटामध्ये आज सकाळपासून प्रत्येक गावात श्रद्धांजलीसाठी जमाव जमत आहे. एक मेसेज सोडला तर भरपूर तरुण कार्यकर्ते असून वयस्कर लोक असतील, सर्व ज्येष्ठ, हे सर्वजण इथं जमतात आणि एवढ्या भावना भरतात की त्यांच्या डोळ्याला पाणी येत आहे. दादांचं कार्यच तेवढं महान होतं. दादा गेले, अजून पण मनाला वाटत नाही की दादा गेलेत म्हणून, असं प्रत्येकाच्या मनात होटात येत आहे.
ओके, नक्कीच दादा प्रत्येकाच्या मनी ओठी जिवंत आहेत, त्यांचे विचार जिवंत आहेत. अनेक लोकांच्या प्रतिक्रिया आपल्याला आपण पाहतोय की त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी मावत नाहीये, कारण त्यांच्या विचारांचीच देवाणघेवाण अशी झालेली आहे. तर आता एकंदरीत आता येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीला काही दिवस शिल्लक आहेत. 7 फेब्रुवारीला मतदान होणार आहे. तर एकंदरीत सर्व नागरिकांना, मतदार बांधवांना आपण काय आव्हान करताय?
सर्व मतदार बंधू भगिनींना मी एकच आवाहन करेल की जे दादांनी उमेदवार दिलेले आहेत आणि दादांचे उमेदवार प्रचंड मतांनी निवडून आणून हीच दादांना खरी भावपूर्ण श्रद्धांजली राहील, असं मी सर्व मतदारांना आवाहन करतो.
ओके, नक्कीच आपण पाहतोय प्रफुल्लदादा शिवले आपल्यासोबत होते. जिल्हा परिषद पंचायत समिती गण आहे. या ठिकाणी अजितदादा पवारांनी त्यांना या ठिकाणी तिकीट दिलेलं आहे. तळागाळातलं व्यक्तिमत्व नागरिकांसाठी काम करण्यासाठी त्यांनी या ठिकाणी दूरदृष्टी म्हणून त्यांना निवडलेलं आहे. तर अजितदादांच्या विचाराला पुढे घेऊन जाण्यासाठी, त्यांच्या विकासांना पुढे घेऊन जाण्यासाठी उद्या सुमित्राताई उपमुख्यमंत्री पदाची पहिली महिला असेल जी महाराष्ट्राची शपथ घेत आहेत आणि त्या माध्यमातून प्रफुल्लदादा शिवले जे आहेत केंदूर पाबळ गटातील जिल्हा परिषद गटाचे ते या ठिकाणी उमेदवार आहेत अधिकृत. तर जिल्हा परिषदवर पाठवण्यासाठी, विकास होण्यासाठी जनतेने त्यांना घड्याळ चिन्हासमोर बटन दाबून विजयी करण्याचं आव्हान या ठिकाणी त्यांनी आपल्याला केलेलं आहे. नक्की जनतेचा कौल आता 7 तारखेला कसा येणार आहे ते आपल्याला न्यूज मेकरमध्ये पाहायला मिळेल आणि त्या प्रत्येक क्षणाची अपडेट पाहण्यासाठी आपण पाहत राहा न्यूज मेकर. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेशसह मी पंढरीनाथ पाटील, पुणे.